सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. या वर्षीची पहिली बालसभा. या बालसभा या बालसभेमधून आपण काहीतरी नवीन शिकणार आहोत. आपण आपल्या शाळेत वेगवेगळे पाहुणे येतच असतात आणि त्या त्या पाहुण्याकडून आपण काहीतरी नवीन काहीतरी शिकून घेतो. आणि ही अशी बालसभा असते की त्या बालसभेमधून आपलं मन व्यक्त करू शकतो. आपण या बालसभेमध्ये आपण आपल्या मन व्यक्त करू शकतो आणि आपल्याला जे काही बोलायचं असेल ते मन मन मोकळं करून बोलतो. आणि आणि या बालसभेमधून सुद्धा आपण काहीतरी नवीन शिकणार आहोत. आणि आज आजच्या कार्यक्रमाला आजच्या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून मी सादर आमंत्रित करते पूनम.
कोमलताईने सुचवलेल्या नावाला माझा दुजोरा आहे.
आजच्या कार्यक्रमाचे तसेच प्रमुख पाहुणे म्हणून मी सादर आमंत्रित करते ईश्वरी.
कोमलताईने कोमलताईने सुचवलेल्या नावाला माझा दुजोरा आहे.
व आजच्या कार्यक्रमाला आलेला आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षांचं स्वागत करण्यासाठी मी सादर आमंत्रित करते कल्याणी. प्रमुख पाहुण्यांचं स्वागत करण्यासाठी मी सादर आमंत्रित करते दिव्या आडे व काकडे सरांना. कार्यक्रमाचं प्रस्ताविक सादर करण्यासाठी मी सादर आमंत्रित करते माने सरांना.
विद्यार्थी मित्रांनो, बालसभा म्हणजे आविष्कारांचा पाऊस. इथं तुमच्यातील कलागुणांना वाव मिळावा, तुमच्याकडे असलेल्या वेगवेगळ्या कलांची आपल्या मित्रांना मेजवानी मिळावी, यासाठीचा हा मुक्त सभा असते. आणि या सभेमध्ये तुम्ही सर्वजण मिळून एकमेकांच्या विचारांची, कलागुणांची एकमेकांना देवाणघेवाण करत असतात. आताच निवडलेल्या आजच्या बालसभेच्या अध्यक्षा पूनमताई आणि प्रमुख पाहुण्या म्हणून आलेल्या ईश्वरीताई यांचं मी पण स्वागत करतो. आपल्या शाळेतील सर्व शिक्षकांच्या उपस्थितीमध्ये तुमचा हा मुलांचा बाल मेळावा या ठिकाणी सुरू आहे. या याला या वर्षीच्या पहिल्या बालसभेला मी भरपूर शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या सर्व बालसभांमधून वेगवेगळ्या विषयांवर आपण ह्या बालसभा घ्याव्यात आणि आपल्या पुस्तकातील अभ्यासासोबत इतरही आपल्या सर्वांगीण विकासासाठी सातत्यानं आपण परत प्रयत्न केले पाहिजेत असं मी आपल्याला या प्रसंगी सांगू इच्छितो. या बालसभेचा आजचा विषय जो काही असेल त्या विषयाला आपण सगळ्यांनी न्याय दिला पाहिजे. सोबतच तुम्ही या दिशेला आपल्या या वरांड्यामध्ये वेगवेगळ्या वनस्पतींचं पानांचं प्रदर्शन आपण भरवलं आहे, त्या प्रदर्शनाचं सुद्धा आपण सगळ्यांनी पाहणी करायची आहे. आपल्या आजूबाजूला असलेल्या अनेक वनस्पतींची पानं कशी वेगवेगळी असतात, जसं प्रत्येक माणूस सारखा आहे का नाही, तसं वनस्पती सुद्धा वेगवेगळ्या प्रकारच्या असतात, त्यांची पानं वेगवेगळ्या प्रकारची असतात. आता हा आपल्या वर डोक्यावर बघा, करंजीचं झाड आहे, लिंबाचं झाड आहे, त्याला किती असंख्य पानं आहेत, ते मोजू शकतो का आपण? आहे की नाही? कितीतरी पानं आहेत. मग एवढी पानं ह्या झाडांना का असतात? कशासाठी एवढी पानं असतात? आपल्याला जसे दोनच हात आहेत, अशा अशा असे असंख्य हात असतील तर तसं या पानं, एवढी पानं का असतील झाडाला, एवढ्या फांद्या का असतील, असे अनेक प्रश्न तुम्हाला पडली पाहिजेत. आणि त्यासाठी आपण सुरुवात केली या बालसभेच्या अनुषंगाने की आज आपण या ठिकाणी वेगवेगळ्या झाडांच्या पानांचं प्रदर्शन आपण भरवलं आहे. पानं किती प्रकारचे असतात, कशी असतात, त्याचं वैज्ञानिक महत्व काय आहे, त्या झाडाला त्या पानांचा उपयोग काय असतो, या सगळ्या गोष्टींचा तुम्हाला माहिती व्हावी, ती बी हसत खेळत माहिती व्हावी, यासाठी हा उपक्रम यासाठी या ठिकाणी घेतलेला आहे. तसंच या कार्यक्रमाला अगदी थोड्याच वेळात आपल्या शेजारच्या शाळेतील गडम सर, निलेश गडम सर येणार आहेत आणि त्यांचंही मार्गदर्शन तुमच्या बालसभेला होणार आहे. तरी मी या ठिकाणी तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा देऊन मी माझे दोन प्रास्ताविक वरचे शब्द या ठिकाणी थांबवतो. भरपूर तुम्हाला शुभेच्छा.
ते येईल तेव्हा.